आपल्या लाडकी बहिणी योजना यामुळे एकंदरीत लोकांनी विश्वास ठेवला की हे देणारं सरकार आहे हे फक्त बोलणारं सरकार नाही आहे आणि म्हणून देणारं सरकार आहे याच्यावर विश्वास ठेवला आणि कल्याणकारी योजना जे केल्या आम्ही आम्ही फक्त बोललो नाही तर पाच इन्स्टॉलमेंट लाडक्या बहिणींच्या खात्यात टाकले सुद्धा आणि आम्ही तर आम्हाला माहित होतो हे विरोधक सावत्र भाऊ आमच्या या नोव्हेंबरच्या पैशामध्ये आडकाठी आणतील म्हणून आम्ही ऑक्टोबरमध्ये ह्यासहित लागायच्या अगोदर नोव्हेंबरचे पण पैसे दिले कारण शेवटी आम्ही देण्याची नियत आमची आहे नियत साफ आहे कारण आम्ही फक्त कागदावर योजना ठेवायच्यासाठी केलं नाही आणि त्यामुळे एकंदरीत या राज्यामध्ये सर्वसामान्यांचं सरकार सर्वसामान्यांसाठी काहीतरी करत आहे ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण झाली आणि आम्ही म्हणालो कॉमनमॅन कॉमन मॅन कॉमनमॅन आता कॉमनमॅनने आम्ही ठरवलं की त्यांच्या जीवनामध्ये काही बदल घडवून चांगले दिवस आणून त्याला सुपरमॅन करायचं पण त्यांनी आम्हाला या निवडणूक सुपरमॅन सारखं काम करून दाखवलं आणि एवढं भरभरून त्यांनी आशीर्वाद दिले की लोकांनी एवढंच आहे की यामध्ये बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट झाल्या लोकांनी कल्याणाचं आणि विकासाचं राजकारण स्वीकारलं जो काही मॅन्डेट द्यायचा तो दिलेला आहे आणि त्यामुळे जनतेने पूर्णपणे विकासाला आणि कल्याणकारी योजनांना हो स्वीकारले आहे यामध्ये लोक रोज आमचं सरकार स्थापन झाल्यापासून रोज सरकार पडणार सरकार पडणार सरकार पडणार रोज आम्हाला तीन चारच शब्द ठेवले त्यांनी ते शब्द तुम्हाला माहिती आहे मी देऊ परत त्याचा उच्चार करू इच्छित नाही पण चौथा शब्द होता का नाही पण आम्ही त्याला आरोपाला आरोपाने आरो उत्तर नाही दिलं आम्ही कामातून उत्तर दिलं त्याला आणि कामातून उत्तर दिलं आणि ते काम लोकांना भावलं की बाबा हे काम करणारे लोक आहे आणि काम सर्व सामान्य लोक आहे स्वतःला काय समजायचो सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर मॅन आहे आता कॉमन मॅनमध्ये जायचो आता आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री दोन्ही आम्ही ट्वेंटी फोर बाय सेव्हन काम करतो आणि याच्यामुळे घरी बसून सरकार चालवता येत नाही फेसबुकवरून सरकार चालू आताच्या पर्यंत म्हणजे विकासाला लोकांनी महत्व दिलं मोदीजींनी आता अमित भाई असतील नड्डाजी आहेत इथं पियुषजी आहेत केंद्रीय मंत्री आपले भूपेंद्रजी आहेत राजनाथ सिंगजी बऱ्याच सगळ्या लोकांनी आठवले आपल्या आपल्यासोबतच आहेत आठवली हजार सोबत शंभर टक्के आठवली हजार सोबत शंभर टक्के तर एकंदरीत आपण सगळ्यांनी या निवडणुकीमध्ये एकत्र येऊन काम केलं आता एकत्र येऊन काम केलं आता त्याच्यामध्ये काही लोकांनी त्याचा अर्थ वेगवेगळा काढला मोदी साहेब म्हणाले एकत्र या विकासासाठी एकत्र या आता लोकांना आवाहन केलं जसं आम्ही काय त्याच्यामध्ये जातीपाती धर्माचा उल्लेख केला नाही पण मतदानासाठी एकत्र या विकासासाठी एकत्र या या राज्याला पुढे घेऊन जाण्यासाठी एकत्र या असं आवाहन करणं काय चुकीचं आहे आणि लोकांनी ते एकत्र येऊन एक जुटी नाही एक जुटी तर दर्शन या निवडणुकीवर घडवलं आणि मतांची टक्केवारी वाढली मतदानाची टक्केवारी वाढली महिलांच्या आमच्या लाडक्या बहिणींची टक्केवारी वाढली आतापर्यंत महिलांचं टक्केवारी कमी असायची पुरुषांपेक्षा पण यावेळेस ती टक्केवारी जास्त आहे आणि म्हणून लाडक्या बहिणी आमच्या ज्या आहेत त्या लाडक्या बहिणींनी सावत्र भावांना चांगला जोडा दाखवलेला आहे आणि आम्ही म्हणायचो घोडा घालणाऱ्यांना जोडा दाखवा तर एकंदरीत ही निवडणूक जी आहे ही निवडणूक विकासाच्या अजेंड्यावर कल्याणकारी योजनांच्या याच्यावर आणि जे विचार आहेत आज आमचे शिवसेना म्हणून बाळासाहेबांचे विचार आहेत डी साहेबांची शिकवण मोदीजींची जे काही जो त्यांचा सपोर्ट आहे केंद्राचा सपोर्ट आहे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या निवडणुकीमध्ये काम आहे शेवटी लोकांना काय पाहिजे लोकांना शिवाय आरोप नको आहे लोकांना आरोप प्रत्यारोप नको आहे लोकांना सुडाचा राजकारण नको आहे लोकांना हवे डेव्हलपमेंट हवं आहे आणि विकास विकास आणि विकास यावर आम्ही भर दिला आणि आज त्यामध्ये किती आरोप केले खोटे बोला आपण रेटून बोला आता दा दादा मगाशी म्हणाले की तुम्ही पण काय काय ते बातम्या अशा सकाळी तर अशा बातम्या चालल्या होत्या की बोला आमचा काय कार्यक्रम होतो का काय आमचा खरेक्ट सर खूप चांगलं निर्णय झाला चांगला एक आपला ऐतिहासिक विजय झालेला आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने आमची जबाबदारी वाढलेली आहे आता या सगळ्या ज्या काही जे घेतलेले आम्ही निर्णय आहेत ते आमचा एकही निर्णय कागदावर राहिलेला नाही मी त्या सगळ्या निर्णय इच्छित नाही पण एकही निर्णय आम्ही कागदावर ठोला नाही कुठली योजना आहे ती कार्यान्वित केली आहे आणि त्यामुळे जो लोकांचा विश्वास शेवटी यापूर्वी देखील आपण पाहिलं की काँग्रेस सरकार ज्या ठिकाणी असेल त्यांनी किंवा महाविकास आघाडी ज्यांनी ज्यांनी काही निर्णय घेतले काही आश्वासनं दिली ती पाळली नाही आश्वासनं दिली नंतर कर्नाटकमधलं आश्वासन घ्या हिमाचलमधलं घ्या आपल्या राजस्थानमधलं घ्या पूर्वीचं की त्यामध्ये आश्वासन दिल्यानंतर निवडून आल्यानंतर केंद्राकडे पैसे मागायला लागले आमच्याकडे पैसे नाही आमच्याकडे पैसे नाही असं आम्ही केलं नाही आम्ही जे बोललो आमची हातपाय काय म्हणतो त्याला पांढरून पाहून आम्ही हां आम, ते आम्ही अंतरुण पाहून पाय पसरले आणि ज्या योजना आम्ही केल्या या योजनांचा पूर्णपणे त्याच्यामध्ये कुठलीही योजना बंद होणार नाही याची आम्ही काळजी घेतली सगळे नियम आम्ही पाळले सगळे आरबीआयच्या केंद्र सरकारच्या गाईडलाईन आम्ही पाळल्या कुठले व्हायलेशन आम्ही केलं नाही आर्थिक दृष्टिकोनातून जे जे काही आम्ही नियोजन करायचं ते केलं आणि त्यामुळे त्यांना लोकांनी खोटं ठरवलं ते आम्हाला म्हणाले तुम्ही लाडकी बहिणी योजना देत पैसे कुठून आणणार पैसे कुठून आण हे आहे आणि त्यांनीच आमची योजना चोरून नंतर त्यांच्या वचनामध्ये टाकली मग तुम्ही कुठून आणणार म्हणजे लोकांना कळलं की हे फक्त बोलताय करणार नाही आणि विश्वासाचा भाग आहे आम्ही दोन अडीच वर्षामध्ये जे करून केलं ते लोकांसमोर आहे आम्ही कुठल्याही काही याच्यामध्ये लपवा केली नाही जे आहे ते स्पष्टपणे आम्ही मांडलं लोकांच्यासमोर लोकांच्या दरबारामध्ये आम्ही गेलो आणि लोकांना काम आवडतं लोकांना विकास पाहिजे लोकांना कल्याणकारी योजना पाहिजे ते आम्ही देण्याचा प्रयत्न केला आणि विकासाकडे या राज्याला नेण्याचा आम्ही प्रयत्न केला यामध्ये केंद्राचा आम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर सपोर्ट मिळाला दहा वर्षामध्ये मी तो आकडा पण मी सांगितला होता मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते दहा वर्षात राज्याला त्यांनी दोन लाख कोटी दिले पण यावेळेस दहा वर्षामध्ये मोदीजींनी दहा लाख कोटी दिले आताचं नवीन उदाहरण सातर हजार कोटी वाढवण बंदर आहे डिगी बंदर आहे अशी डेव्हलपमेंटसाठी जे आहे मग ते एअर कनेक्टिविटी असेल वॉटर कनेक्टिव्हिटी रेल कनेक्टिव्हिटी रोड कनेक्टिव्हिटी असेल अनेक प्रकल्पांना ते काही पाण्याची योजना असतील आमच्या त्या सगळ्याला खूप मोठ्या प्रमाणावर सपोर्ट केला आणि त्यामुळे आम्ही या राज्याला विकासाकडे घेऊन जाऊ शकलो आणि लोकांना कल्याणकारी योजना आम्ही देऊ शकलो आणि लोकांना आम्ही याच्यामध्ये मत नाही आम्ही लोकांची मन जिंकलेली आहे आज लोकांना शेवटी काय विश्वास महत्वाचा आहे विश्वासावर सगळ्या गोष्टी चालतात तुम्ही काही सांगा आणि नंतर त्या हातवरती करा अशा प्रकारचं काम आमच्याकडून झालं नाही आणि त्यामुळे आम्ही काम करणारे लोक आहोत कार्यकर्ते आहोत आणि म्हणून आम्ही ट्वेंटी फोर बाय काम केलं जेव्हा जेव्हा शेतकरी अडचणी केला जेव्हा तेव्हा त्याच्या मागे आम्ही उभं राहिलो त्याला वाऱ्यावर आम्ही सोडलं नाही आणि त्यामुळे जो जो सर्वसामान्य घटक जेव्हा जेव्हा अडचणीत आला त्याच्या मागे आम्ही उभं राहण्याचं काम केलं त्यामुळे एक प्रकारचं हे सरकार जे आहे एक पाठीराखा सरकार एक सरकार जे आहे हे सामान्यला न्याय देणारं सरकार आहे जनतेच्या पाठीमागे ताकतीने उभं राहणार सरकार आहे जसं आमच्या मागे केंद्र सरकार ताकदीने उभं राहतं राहिलं तसं आम्ही जनतेच्या मागे उभे राहिलो आणि म्हणूनच आम्हाला हा असा प्रचंड रैदीप्रमाणे हा विजय मिळालेला आहे आणि आम्ही या विजयाचं श्रेय जे आहे आमच्या मतदारांना देतो जनतेला देतो जे आमच्या माहितीचे सर्व कार्यकर्ते आहेत त्यांनी मेहनत घेतली आहे त्या सगळ्यांना देतो आणि म्हणूनच यापुढे चार जे काही काम आहे या जनतेच्या हितासाठी करणं एवढंच आमची जबाबदारी आहे त्यामुळे पुन्हा एकदा मी आपल्या